नमस्कार, मी निकिता दनके. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत.
महाराष्ट्र राज्य वीज कामगार अभियंते अधिकारी संयुक्त कृती समितीच्या नेतृत्वाखाली 9 जुलै 2025 रोजी राज्यातील 86,000 वीज कामगार अभियंते अधिकारी व कंत्राटी कामगार खाजगीकरणाच्या विरोधात व इतर प्रलंबित प्रश्नाबाबत संपात सहभागी आहेत. 4 जानेवारी 2023 रोजी वीज कामगार संघटनांनी एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये समांतर वीज वितरणाचा परवाना खाजगी भांडवलदारांना देऊ नये या मागणीकरता संप पुकारला होता. महाराष्ट्र सरकारने तत्कालीन ऊर्जा व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी राज्य सरकारच्या मालकीच्या तिन्ही वीज कंपन्यांनी कोणत्याही प्रकारचे खाजगीकरण करणार नाही हा कामगार संघटनांना दिलेला शब्द फिरवत वीज कंपन्यांमध्ये खाजगीकरणाची प्रक्रिया सुरू केल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली आहे. यामुळे वीज कर्मचाऱ्यांनी संपावर जाण्याचा निर्णय घेतला असून या राज्यव्यापी संपामध्ये विलास कोले, संयुक्त सचिव, महाराष्ट्र राज्य स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशन, नितीन भैया चव्हाण, केंद्रीय उपसरचिटणीस, तांत्रिक कामगार युनियन 5059, उल्हास कानगुडे, सहसचिव, सबऑर्डिनेट इंजिनियर असोसिएशन, NT Mujawar, मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना, वीज कामगार काँग्रेस, इंटक आदी सहा प्रमुख संघटना सहभागी आहेत.
महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तिन्ही कंपनीमधील काम करणारे अधिकारी, कर्मचारी अशा मिळून सहा संघटना आज एक दिवसाच्या संपात उतरल्या आहेत. संघटनाचा आक्रोश हा गेले वर्षभर सुरू आहे. खाजगीकरणाचा मुख्य मुद्दा संघटनेनं उचलून धरलेला आहे. तिन्ही कंपनीमध्ये जे आउटसोर्सिंगच्या माध्यमातून पदं भरली गेली त्यांनासुद्धा रेडी पद्धत रद्द करून त्यांना कायम करा ही संघटनेची मागणी राहिलेली आहे. हे वीज उद्योग टिकला पाहिजे, वीज उद्योग जगला पाहिजे, त्याला कुठल्याही खाजगी भांडवलदाराकडे गेला नाही पाहिजे, ही भूमिका पूर्ण संघटनेची आहे. कारण का संघटनेच्या जुन्या लोकांनी खांद्यावर पोल नेऊन हे प्रत्येक वाडी वस्तीवरती इलेक्ट्रिफिकेशन केलेलं आहे आणि तो उद्योग जर आयता खाजगी भांडवल घशात गेला तर त्याचा परिणाम हा ग्राहकाशी सुद्धा होणार आहे. आज जे शासनाचं जी सबसिडी जी ग्राहक आहेत किंवा शासनाचे कंपनी असल्या कारणानं ग्राहकाला प्रति युनिट वीज दर कमी आहे, पण ज्यावेळी खाजगी भांडवलदार यात येतील त्यावेळी स्पर्धा तयार होईल आणि तुम्ही आम्ही सुद्धा ग्राहक आहोत, त्या ग्राहकाला महागड्या दरानं वीज खरेदी करावं लागेल. हे पण त्यामधलं दुष्परिणाम त्यामध्ये आहे. जे ट्रान्समिशनमध्ये TBCBच्या नावाखाली जे खाजगीकरणाचा घाट घातला जातो त्यालासुद्धा संघटनेचा विरोध आहे की आमच्याकडं अभियंते आहेत, कर्मचारी आहेत, सक्षम असे कार्य करणारे कुशल कामगार असताना सुद्धा तो जे प्रोजेक्ट उभारणीचं काम खाजगी भांडवलदाराला देण्यासाठी सुद्धा आमचा विरोध आहे. ह्या सर्व मागण्याच्या अनुषंगानं तिन्ही सहाही संघटनेने मिळून आमच्या प्रशासनाला आम्ही पत्र दिलेलं होतं. प्रशासनासमोर आमची चर्चा झाली. चर्चेमधनं असं काहीसुद्धा निष्पन्न झालं नाही. हा एक टोकन स्ट्राईक स्टेट लेवल नॅशनल लेवलच्या सपोर्टमध्ये हा टोकन स्ट्राईक सर्व संघटनांनी मिळून घेतलेला आहे आणि खाजगीकरण हे आम्ही संघटनेचे कर्मचारी, अभियंते आणि अधिकारी हे कदापि होऊ देणार नाहीत. ही ह्या भूमिकेवर सर्व कर्मचारी ठाम आहेत. एका दिवसात संपानं जर सरकार जागेवर नाही आलं तर कदाचित बेमुदत संपावर सुद्धा जाण्याची प्रत्येक कर्मचाऱ्याची मानसिकता आहे.
खाजगीकरण, परंतु ह्या बिंडोक सरकारला इतकं साधं कळत नाही की वीज उद्योग असेल, पाणी पुरवठा असेल, परिवहन सेवा असेल, हे शासनाने जनतेसाठी चालवायचं काम आहे आणि ते त्यांचंच कर्तव्य आहे. परंतु काही खाजगी भांडवलदार धनाढ्य लोकांच्या घशात घालण्यासाठी ह्या सरकारने हे सर्व शासकीय उद्योग जे आहेत ते खाजगीकरण करून पूर्ण जनतेला देशोधडीला लावणार आहे. परंतु हा वीज कर्मचारी या विरोधात आज फक्त एक दिवसीय संप केलेला आहे, पण यानंतर देखील या बिंडोक सरकार जागेवर आले नाही. त्यांच्या मानगुटीवर बसलेलं हे खाजगीकरणाचं भूत हा कर्मचारी उतरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे इतकेच सांगतो, ये तो ट्रायल है, पिक्चर अभी बाकी है.
मध्ये आज आम्ही ज्या पद्धतीने एकत्र आलोय वीज उद्योग म्हणून, भविष्यामध्ये आम्ही जनतेला आणखी सोबत घेणार. जे शेतकऱ्याच्या विरोधात हे सरकार आहे, शेतकऱ्यांसाठी जवळपास शेतकरी दिल्लीच्या रस्त्यावर 1.5 वर्ष लढला तेव्हा 3 काळे कायदे माघारी घेतले. त्याच पद्धतीनं आता आम्ही सुद्धा या शेतकऱ्यांसाठी सुद्धा लढणार, आमच्या वीज उद्योगातील कर्मचारी, अधिकारी आणि अभियंत्यांसाठी सुद्धा लढणार आणि या उद्योगात कार्यरत असणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा लढणार. आणि हा उद्योग जनता म्हणजे ज्या पद्धतीनं आमचे जे ग्राहक आहेत, ज्या पद्धतीचा MERCच्या माध्यमातला दर या ग्राहकांसाठी लागू असतो, तर ह्या दराला सुद्धा या ठिकाणी म्हणजे हे शासन, राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्याच जीवावर MERC चालते, म्हणून सुद्धा या ठिकाणचे जे दर आहेत असे जे वाढलेले आहेत, अशा पद्धतीचं जे काय जनतेचा रोष आहे या सगळ्याचं उत्तर म्हणजे आमचं कृती समिती एकत्रीकरण आणि भविष्यात या जनतेला सोबत घेऊ आणि हा मोठा लढा लढू, जेणेकरून महाराष्ट्रात ज्यांचे पाऊल पडलेत, अदानीच्या माध्यमातून असेल, अंबानीच्या माध्यमातून असेल, गोयंकाच्या माध्यमातून असेल, तर या खाजगीकरणातली पडलेली पावलं आम्ही जिथल्या तिथं थांबू आणि हा उद्योग सरकारचाच कसा राहील यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न राहतील. आम्हाला या ठिकाणी जनतेला सुद्धा विनंती करायची आहे की जेणेकरून खाजगी भांडवलदार या ठिकाणी आला तर आता जे आम्ही महिना महिना, 2-2 महिना, 3-3 महिना थांबतोय आणि त्यांच्या वीज बिल वसुलीमध्ये सहकार्य करतोय, जर पैसे नसतील तर त्याच्यामध्ये कदाचित आम्ही एखादा दुसरा हप्ता देऊन सुद्धा त्यांना सहकार्य करतोय. आताच्या शासनाच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या सबसिडीच्या माध्यमातून सुद्धा वीज ग्राहकाला आम्ही सपोर्ट करतोय. असे कुठलेही सपोर्ट हा भांडवलदार देणार नाही, का तर हा फक्त नफा कमवायला आलेला आहे. आता या जनतेने सुद्धा ओळखलेला आहे आणि भविष्यात मोठ्या प्रमाणात आम्ही जनतेला आणखी अजून हे समजावून सांगू आणि जनतेत उतरू, मगच शेतकरी आणि जनता एकत्र आल्याच्या नंतर वीज उद्योगात कार्यरत असणारे आम्ही सगळेजण हा जो काय सरकारचा घाणेरडा डाव आहे हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्र राज्यातील तीनही वीज कंपनीतील कर्मचाऱ्यांच्या नेमक्या काय आहेत मागण्या, त्यावर एक नजर टाकू. तिन्ही वीज कंपन्यातील कंत्राटीकरण व खाजगीकरण त्वरित थांबवा. महावितरण कंपनीचे 329 उपकेंद्र खाजगी ठेकेदारांना चालवण्यास देण्याकरिता काढलेली निविदा रद्द करा. तिन्ही कंपनीतील सर्व रिक्त पदे भरण्याचा कालबद्ध कार्यक्रम जाहीर करावा. रिक्त पदे भरताना वर्ग 1 ते 4 मधील मागासवर्गीय अनुशेष भरून काढावा. तिन्ही वीज कंपनीतील कार्यरत कंत्राटी कामगारांना कोणतेही निकष न लावता कायम करणे. तिन्ही वीज कंपनीच्या धोरणात्मक बाबीवर चर्चा न करता एकतर्फी बदल करण्यात येत आहेत, अशा होत असलेल्या निर्णयाला विरोध. महावितरण कंपनीचे पुनर्रचना करताना कोणतेही पदे कमी न करता संघटनांना विश्वासात घेऊन लागू करावी. महापारेषण कंपनीमध्ये रुपये 200 कोटीच्या वरील प्रकल्प TBCB मध्ये देण्यास तीव्र विरोध आहे. अनॉमली कमिटीचे गठन करावे. तिन्ही वीज कंपनीतील कामगार अधिकारी अभियंता यांना पेन्शन योजना लागू करा आदी मागण्या करण्यात आल्या. याप्रसंगी नागनाथ गयाळे, विलास कोले, नितीन भैया चव्हाण, उल्हास कानगुडे, NT Mujawar, PL Jadhav, LD Chavan, Sangram Vyavahare, Ranjita Koli, Zuber Shaikh, Pramila Gaikwad, Sanjay Bhosale, Sanjeev Kotguli, Niranjan Kale, Hemant Takpire, Ashish Khedikar, Vinod Raut, Balaji Chaure, Avinash Chavan, Vijay Adsul, Soma Patil, Balasaheb Nanaware, Mohan Patil, Ramesh Kumbhar आदींसह कर्मचारी, अधिकारी, अभियंते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.